हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा. बघा, मी आता जेवण करते. तर जेवण करण्यासाठी मी घेतली चपाती, थोडेसे चिप्स घेतले आणि हे आपलं भरलेलं कारलं, जे भरलेलं कारलं केलेलं आहे मी, आणि हे आपलं थोडंसं लोणचं. तर तुम्हाला कधी भरलेल्या कांद्याची रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट करून सांगा. मी नक्की माझ्या यूट्यूबवरती भरलेल्या कारल्याची रेसिपी टाकणार आहे. अजिबात कडू होत नाही, एकदम मस्त असं भरून करते मी, शेंगदाण्याचं वगैरे कूट टाकून एकदम मस्त बनवते. तुम्हाला कधी भरलेल्या कांद्याची म्हणजे भरलेल्या कारल्याची कधी रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की टाकेल. अजिबात कडू होत नाही, खूप छान अशी बनते आणि आवडते पण, मला आवडते म्हणून मी बनवते. तर मी आता जेवण करते. खूप छान अशी बनलेली आहे. तर या जेवण करायला. मी दाखवते तुम्हाला खाऊन पण की कशी बनली म्हणून. एक मिनिट. कोणाकोणाला आवडतं कारलं नक्की सांगा आणि खाल्लं पाहिजे, आपल्या शरीरासाठी कारलं हे एकदम बेस्ट राहते. आता खूप छान अशी बनली, खूप छान अशी बनली कारल्याची रेसिपी. तर मी व्हिडिओ टाकेलच कारल्याची आणि तुम्हाला पण सांगेल की कसं बनवायचं, अजिबात कडू होत नाही असं. इकडं माऊ झोपली बघा, इकडं माऊ झोपली. ते झोपली तोपर्यंत मी जेवण करून घेते म्हटलं, कारण ती उठल्यानंतर मग मला जेवण करू देत नाही, त्याच्यामुळे ती झोपलेली आहे. तर मग मी जेवण करून घेते म्हटलं, चला थोडासा व्हिडिओ टाकू आपण जेवण करताना वगैरे आणि सर्वांना सांगू की मी जेवण करते, हे हे घेतलेलं आहे आणि कारलं कोणाकोणाला आवडतं, रेसिपी पण टाकायची असेल तर मी सांगते. तर माझे व्हिडिओ आवडता का तुम्हाला? तर आवडत असेल तर कमेंट करा नक्कीच आणि असे व्हिडिओ करा, सपोर्ट करा तुमचा, कारण तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे. तर तुमचा सपोर्ट असू द्या माझ्यापर्यंत. आणि सर्वांचे जेवण झाले का हे पण सांगा कमेंट करून, कारण आता सध्या 1 वाजलेला आहे, 1 की 1:30 वाजला, थांबा एक मिनिट, 1:30 वाजला. 1:30 वाजता मी जेवण करायला बसली आहे आणि असं छानसं जेवण करते. तर कसं वाटतं तुमचे व्हिडिओ? तर उजीड येत नाही व्यवस्थित. हे बघा, माऊ पण झोपली. माऊ उठेल आता. माऊ उठल्यानंतर मी पण तिला जेवण वगैरे देईल आणि मग नंतर असंच मग आपला आराम, थोडीशी लाईव्ह वगैरे घेईल मी. घेतली दुपारी तर घेईल, नाही तर मग काही घेणार नाही. तर व्हिडिओ आवडता का माझे नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रायबर करता नाही आहे, खूप जणं सबस्क्राईब करता नाही आहे चॅनलला, तर सबस्क्राईब करा. आणि आज तर खूप गडबड झाली, आमचा गॅस पण गेला. आता सकाळी गॅस गेला, नंतर चहा नाश्ता वगैरे झाला आणि गॅस गेला. नंतर मग माऊच्या पप्पांनी गॅस भरून आणला.
गॅस भरून आणल्यानंतर मी आता स्वयंपाक केला आणि मग आता जेवण करते, कारण उशीर होतो. मी 1 वाजता जेवण करून घेते, पण आज गॅस गेला तर स्वयंपाक वगैरे करायला उशीर झाला. त्याच्यामुळे मग मी आता स्वयंपाक केला आणि जेवायला बसले तर माऊला झोपू घातलं. आता माऊ उठल्यानंतर माऊला पण जेवण देईन आणि थोडा वेळ ती खेळीन. मग मी लाईव्ह घेतली तर थोडा वेळ घेईन, नाहीतर मग काही नक्की नाही आहे लाईव्ह घ्यायचं. आणि चला, असाच सपोर्ट राहू द्या. तर चला, मी पण जेवण करून घेते, तुम्ही पण जेवण करा ज्यांनी जेवण केलेलं नसेल त्यांनी. चला, भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.